मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांना अचानक चक्कर आलेली आहे आणि मित्रांनो त्यांची ही हालत अक्षरशः पाहवत नाही. जवळपास पाच ते सहा कोटी मराठा आणि त्यांच्यावर प्रेम करणारे इतर बांधवसुद्धा यांचा सर्वांचा जीव टांगणीला लागलेला आहे. मित्रांनो, खूप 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 वेदनादायी आहे आणि खास करून आमच्यासाठी मनोज जरांगे पाटलावर प्रेम करणाऱ्यांसाठी हे खूप खूप वेदनादायी आहे. मित्रांनो, तिथं जे बांधव आहेत, गंगाधर नाना काळकुटे आहेत, ज्ञानदेव काशीद आहेत, अमोल तौर आहेत, या सर्वांना विनंती आहे की त्यांना, प्रदीपदादा सोळंके आहेत, त्यांना विनंती आहे की मनोज जरांगे पाटलांना सलाईन लावा. मनोज जरांगे पाटलांचा जीव अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. जर मनोज जरांगे पाटलांना जर काही झालं, कारण शासनाच्या मनामध्ये काहीतरी काळं बेरं आहे. जर शासनाच्या मनामध्ये काळं बेरं नसतं तर शासनाने काही ना काही पावलं उचलली असती, किमान त्यांचे प्रतिनिधी तिथं पाठवले असते, परंतु शासनाकडून कसलीही हालचाल नाही आणि यामुळे शासन काही बरं वाईट होण्याची वाट पाहत आहे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आता चक्कर आली. देखील कमी झाले.
त्यामुळे मित्रांनो खूप खूप गंभीर बाब आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता मनोज जरांगे पाटलांची ही वेदना, हे हे चित्र एकदम इतके हृदयद्रावक आहे, हे डोळ्याने पाहवत सुद्धा नाही. मनोजदादा जरांगे पाटलांना विनंती आहे, तमाम मराठ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण हे उपोषण सोडा आणि ज्या लोकांमुळे आपल्यावर ही वेळ आली आहे त्या लोकांना आपण धडा शिकवूयात. मग ती महाविकास आघाडी असेल, महायुती असेल किंवा समोर कोणीही असो, या सर्वांना धडा शिकवल्याशिवाय आपण राहायचं नाही. जे खासदार आपल्या जीवावर निवडून आले ते सुद्धा आपापल्या बंगल्यामध्ये सुखरूप आहेत, त्यांना या सुद्धा याचं काही देणं घेणं नाही किंवा सोयरसुतक नाही किंवा त्यांना याच्या वेदना नाहीत. सर्वसामान्य गरीब रयतेच्या मराठ्यांच्या वेदना केवळ मराठ्यांना माहिती. मित्रांनो, आरक्षण भेटल नाही भेटल, परंतु इतक्या दिवसानंतर मराठ्यांना नेता भेटला आहे आणि तुम्ही म्हणता की मराठ्यांचे एवढे आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, परंतु हे काहीही कामाचे नाही. ते मराठ्यांचे नसून, ते जातीचे नसून त्यांचा समाजाला काहीसुद्धा उपयोग नाही. या लोकांनी फक्त स्वतःची तुंबडी भरण्याचं काम केलेलं आहे, या लोकांनी फक्त स्वतःची प्रॉपर्टी जमवण्याचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक जातीतल्या नेत्यांची हीच हालत आहे. त्यामुळे एकदम असा इमानदार माणूस आजच्या काळामध्ये भेटणं सुद्धा मुश्किल आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, ही जी व्याख्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे, अगदी त्या पद्धतीने एकदम साधू माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, खूप खूप काय सांगावं तुम्हाला, इतक्या प्रत्येक गावातील तिथं जे उपस्थित मराठे आहेत आणि जे असे अनेक मराठे आहेत, आणि नुसते मराठे नाही, मी मराठा हा शब्द घेत आहे याचा अर्थ इतर जातीतील बांधवांनी असं समजायचं नाही, कारण आपण महाराष्ट्रात राहणारे सर्वच मराठे आहोत, कारण महाराष्ट्राच्या बाहेर आपली ओळख मराठा आहे आणि या अर्थाने मी बोलत आहे. त्यामुळे या संपूर्ण सर्व मराठ्यांचे जीव टांगणीला लागलेले आहेत. सर्व कोणाला अन्नाचा कण सुद्धा गोड लागत नाही. सर्वांचा सगळ्यांच्या नजरा, अनेक मराठी आपापल्या घरी कामात व्यस्त, शेतीचे काम सुरू आहे, सोयाबीन काढणी सुरू आहे, असे अनेक उद्योगधंदे सुरू आहेत, परंतु प्रत्येकाच्या मुखामध्ये एकच नाव आहे आणि प्रत्येकामध्ये एकच चर्चा आहे आणि सगळ्यांचं लक्ष फक्त अंतरवली सराटीकडे, मनोज जरांगे पाटलांकडे लागलेलं आहे. आणि अशा पद अशा वेळी मनोज जरांगे पाटलांची वाट अडवणूक करण्याचं काम, त्यांच्या वाटेला मुद्दाम होऊन येण्या जाण्याची जी वाट आहे त्या वाटेवर मुद्दाम होऊन ते कोण दोन टमराळे बसलेले आहेत. इतका इतका मराठ्यांबद्दल इतका असा द्वेष असणारे माणसं काही, मनोविकृत माणसं काही आहेत मित्रांनो. आणि अशा मनोविकृत माणसांना मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, मराठा समाज हा खूप खूप दयाळू आहे. काही उणे दुने बाजू असतात, त्याविषयी मी तुम्हाला भविष्यात भाष्य करील, परंतु मराठा समाज नव्याण्णव पंच्याण्णव टक्के मराठा समाज हा अत्यंत प्रेमळ आहे. आणि अशा मराठा समाजासाठी मराठा समाज आरक्षणाची मागणी करत असताना, मराठा समाज आपले न्याय हक्क मागत असताना ते जर तुम्हाला नाही द्यायचे, नका देऊ, मराठ्यांना विरोध करायचा आहे करा, परंतु त्याची एक पद्धत असती. तुम्ही निव्वळ मराठ्यांच्या वाटावर येऊन आडवे बसलेले आहात, हे खूप खूप वेदनादायी आहे. परंतु याचा हिशोब मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या मार्फत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने याचा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, हे खूप मनोज जरांगे पाटलांनी तेथे जे हजर आहेत त्यांना मी फोन करण्याचा प्रयत्न करत आहे आणि मनोज जरांगे पाटलांना सलाईन ही दिलीच पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांनी उपचार घेऊन लवकरात लवकर बरं व्हावं ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.